नमस्कार मंडळी, N G T V Marathi news channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आता आपण पोहोचलो सिंदखेड गाव जो पाण्याखाली गेलेला आहे. महापुराने ज्या गावाला पूर्णतः वेढा घातलेला आहे, त्या गावातील नागरिकांना आयरवाडी शाळेमध्ये ठेवण्यात आलेला आहे. तहसीलदार कार्यालयामधून प्रत्येक अधिकारी ना अधिकारी इथे प्रत्यक्षात हजर आहे. आज इथे जवळपास तीन ते साडेतीनशे लोक रहिवासी इथे आहेत. त्या संदर्भात आता इथे गावकऱ्यांकडून जेवण आणलेलं आहे. खास करून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथील मुस्लिम समाज बांधवांकडून हा जेवणाचा इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच तहसीलदार कार्यालयामधून देखील जेवणाचे डबे येत आहेत आणि याद्वारे या गावकऱ्यांकडून एक आवाहन करण्यात येत आहे की होता होईल तेवढं त्यांना सुख्या स्वरूपाचं अन्नधान्य जर आलं, हा पूर परिस्थितीचा जर पाणी ओसरल्यानंतर त्यांना दोन ते चार दिवसासाठी का होईना त्यांना शिधा उपलब्ध व्हावा, हा एक त्यांच्या पाठीमागचा हेतू आहे. आपण त्याच अनुषंगाने इथे गावकरी आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार. दादा, आपलं नाव काय?
मी नरसप्पा दिंडोरे, आयरवाडी.
हा, दिंडोरे साहेब, तुम्हाला का आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगायचं लोकांना?
तुमच्या चॅनलच्या चॅनलच्या माध्यमातून ग्रामस्थांना किंवा इतर जे सहकारी संघटना आहेत करणार आहेत त्यांना एवढंच विनंती आहे, शिधा स्वरूपात आता तुम्ही म्हणल्यासारखं शिधा स्वरूपात दिलं म्हणजे आता सध्या अवेलेबल आहे तहसीलदार किंवा शासन प्रशासन सगळे करायला लागलं. उद्या इथनं जर शिफ्ट गावात झाले त्यांना एक दोन चार दिवसासाठी सुका माल किंवा मिळाले म्हणजे पीठ म्हणा, गव्हाचं पीठ म्हणा, तांदूळ म्हणा, इतर काही गोष्टी स्वरूपात दिलेत मग दोन चार दिवस त्यांनी संसार करू शकतात असं माझं म्हणणं आहे.
आणखीन याच्या व्यतिरिक्त तुम्ही जनतेला काय आवाहन कराल? आजूबाजूच्या जे गाव आहेत त्या गावकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
आता सध्या इंगळी, मौजे इंगळी गावातले जे मुस्लिम बांधव आहेत कालपासून ब्लँकेट देतात किंवा अन्नदान करायला लागले, त्याच पद्धतीने इतर गावांनी सहकार्य करावं एक नंबर ती विनंती.
हो, अन्न हो, कार्यातून समृद्धीकडे. असे किती मोठे जरी संकट आले, एकमेकांचं जर सहकार्य असेल तर हे संकट आपल्या आपल्या समोर काडी मात्र देखील वाटणार नाही, एवढे छोटेसे संकट वाटणार. जर दुरून पाहिलं तर डोंगर मोठं वाटतं, काहीच नसतं, तशी परिस्थिती आज आहे इथे. संकटाचं, महापुराचं जे संकट आलेलं आहे त्या संकटाला सामोरे जाण्यासाठी सगळे मिळून जर आपण प्रयत्नशील राहिलो तर खरोखरच खरोखरच सांगतो तुम्हाला, तो संकट काडी मात्र वाटेल, त्याशिवाय त्याच्यापेक्षा मोठं वाटणार नाहीये. आपण पाहू शकता इथे कशी भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. लहान मुलं आहेत, शेतकरी आहे, भूमिहीन मजूर आहे. हा शेतकऱ्याचा प्रश्न नाही, प्रत्येक माणसाचा प्रश्न आहे. भूमिहीन मजूर आहेत, आपण म्हणतो शेतकऱ्यांना सर्वसामान्यपणे नुकसान भरपाई द्या, त्यासोबत भूमिहीन मजुरांचा देखील विचार करा. सरकारला एक कळकळीची विनंती आहे. N G T V Marathi news चॅनलच्या माध्यमातून आम्ही सरकारला आवाहन करतोय की भूमिहीन मजूर आहेत, जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांना तर करतायच करताय, भूमिहीन मजुरांना जे ज्यांचं पोट हातावरती आहे त्यांचा संसार देखील उद्ध्वस्त झालेला आहे, संपूर्ण गावाचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. अशी ही वेळ पहिल्यांदाच आलेली आहे. जवळपास शंभर ते दीडशे वर्षानंतर, एकशे तीस वर्षानंतर वेळ आलेली आहे. अशी वेळ पुन्हा येऊ नये त्यासाठी त्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. पण संकट हा निसर्ग नैसर्गिक संकट आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, त्यातून आपल्याला मार्ग काढावाच लागतो. त्या संदर्भामध्ये एक गावकरी जसं एक एकवटून इथे आलेत, ते- तसंच आपल्याला प्रत्येक संकटामध्ये समोर यायचं आहे. कॅमेरामॅन सईद बागवान सोबत ब्युरो चीफ निजामशाह शेख, रहमान शेख, बंदगी, N G T V Marathi, Ayarwadi.